नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं फॅशन अँड स्टाईल चॅनलवर. आज आम्ही घेऊन आलो आहोत अशी साडी जी पाहता क्षणी मन जिंकून घेते. सॉफ्ट आणि शायनिंग सॅटिन साडी, जी दिसायलाही रॉयल आणि घातल्यावर देते एकदम प्रीमियम एलिगंट लुक. ही साडी आहे त्यांच्यासाठी ज्यांना स्टाईलमध्ये राहायचं आहे आणि बजेटमध्ये देखील. हो, कारण ही साडी मिळते फक्त चारशे पन्नासमध्ये आणि तिचं लुक खरंच हजारो रुपयांच्या साड्यांना टक्कर देणारं आहे. ही साडी सॉफ्ट सॅटिन फॅब्रिकमध्ये तयार केलेली असून तिचं फिनिशिंग आणि शायनिंग दोन्ही खूपच आकर्षक आहेत. साडीवर दिलेला Cutwork Border आणि त्यावर केलेलं फाईन स्टोनवर्क इतकं सुंदर आहे की लाईट पडताच संपूर्ण साडी हलक्या चमकदार झळाळीने उजळून दिसते. कटदाना वर्क नीटपणे हाताने बसवलेलं असल्यामुळे ही साडी फक्त सुंदर नाही, तर दिसायला खूप प्रीमियम आणि ग्रेसफुल वाटते. तिचा कलर पॅलेटसुद्धा अत्यंत रॉयल आहे. लव्हेंडर, ग्रे, बेज चार क्लासी शेड्स मिळतात, जे कोणत्याही फंक्शनसाठी योग्य आहेत. ब्लाऊजमध्ये सुद्धा स्टोन वर्क दिला आहे, ज्यामुळे साडी आणि ब्लाऊजचा कंप्लीट लुक एकदम बॅलन्स आणि परफेक्ट दिसतो. ही साडी पार्टी, फेस्टिव्ह इव्हेंट, रिसेप्शन किंवा फॅमिली फंक्शनसाठी वापरली तर नक्कीच लोक तुमच्याकडे वळून वळून पाहतील. आणि तिचं वजन खूप हलकं आहे, त्यामुळे दिवसभर घातली तरी त्रास होत नाही. ही साडी स्टाईल आणि कम्फर्ट दोन्ही टिकवते, जे आजच्या महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. आजच्या काळात सुंदर दिसणं आणि बजेटमध्ये राहणं दोन्ही महत्त्वाचं आहे. अशी साडी रोज मिळत नाही जिचं लुक प्रीमियम आहे पण किंमत फक्त चारशे पन्नास. म्हणून ही साडी एकदा नक्की ट्राय करा. ऑफिस इव्हेंट, गेट टुगेदर किंवा पारंपरिक सणात ही साडी एकदम परफेक्ट दिसेल. आता तुम्ही सांगा, या साडीचा कोणता शेड तुम्हाला जास्त आवडला, लव्हेंडर की ग्रे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की पुढच्या व्हिडिओमध्ये कोणता रंग जास्त दाखवायचा किंवा कशाबद्दल तुम्हाला व्हिडिओ पाहायला जास्त आवडतात. तर या होत्या सॉफ्ट आणि शायनिंग सॅटिन साड्या आणि Cutwork Border, स्टोनवर्क अतिशय सुंदर, हलकी आणि रॉयल दिसणारी साडी, जी तुम्हाला मिळते फक्त चारशे पन्नासमध्ये. अशा सुंदर साड्यांचे अपडेट्स आणि फॅशन ट्रेंड रोज पाहायचे असतील तर फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन कलेक्शनचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील.